समृद्धी महामार्गावर सकाळी पाच वाजताच्या सुमारास पुणेवरून नागपूरकडे जात असलेल्या एम बारा एच जी सहासष्ट सदुसष्ट क्रमांकाच्या आर एल टी राजलक्ष्मी ट्रॅव्हल्सचा समृद्धी महामार्ग चॅनल नंबर दोनशे पंधरावर नागपूर लेनवर वनोजा टोल प्लाझापासून मालेगावकडे अंदाजे पाच किलोमीटरवर चालकाचे नियंत्रण सुटल्याने किंवा झोपेची डुलकी आल्याने अपघात झाल्याची माहिती आहे. या अपघातात एक ठार झाला असून सहा गंभीर जखमी आणि दहा जण किरकोळ जखमी असल्याची माहिती आहे. या अपघातातील सहा रुग्ण उपचारासाठी सेलू बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आले आहेत. वैद्यकीय अधिकारी प्रशांत महाकाळ यांनी प्राथमिक उपचार करून त्यातील दोन रुग्ण अकोला येथे रेफर केले तर दोन रुग्ण अमरावती येथे खाजगी रुग्णालयात गेलेत. तसेच गंभीर जखमींना कारंजा आणि अकोला येथे रवाना करण्यात आले आहे. घटनास्थळी वाशिम मंगरूळपीर मतदारसंघाचे आमदार श्याम खोडे, निवासी उपजिल्हाधिकारी घुगे, मंगरुळपीरच्या तहसीलदार शीतल बंडगर, ठाणेदार सुधाकर आडे यांनी घटनास्थळी दाखल होत अपघाताबाबत माहिती घेतली.